शेतकरी मित्रांनो, शुभदा ट्रेलर्स व शेती अवजारे या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अर्ध्या ब्रासचा ट्रेलर आहे हा, बघू शकताय. ह्या ट्रेलरला दोन टनाचा पंप येतो खाली. पुढील व्हिडिओमध्ये डम्पिंगमध्ये आपल्याला दिसून जाईल, बघू शकता. मोठ्या ट्रेलर सारखीच बांधी आहे पूर्ण ह्याची. हे बघा, राधिकाचा पाईप आहे, दोन टनाचा पंप आहे. सहा सोळाचा टायर आहे ट्रेलरला. ह्या हे तुमच्या एकवीस एच पी पासून तीस एच पीच्या कोणत्याही ट्रॅक्टरला चालते ट्रॉली. आपण ही आज स्वराज सातशे चोवीस एक्स एमला दिली आहे, तुळजापूरला चाललेली आहे हा ट्रेलर. पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच ट्रेलर डम्पिंग कसा होतो, काय होतो, किती टनाचा पंप आहे. सहा सोळाचा टायर आहे ह्या ट्रेलरला. स्प्रिंग पाटी पण आहेत. हे बघा, अखंड पत्रा येतो हौदातला. हे बघा, अर्धा ब्रासची डिलिव्हरी चालली आहे.